It's sunset on Friday, I'm stuck on the highway. It's been a while. I'm late to the party, you already started the sparkling wine. I need to find a spark to keep me from the dark. I'm looking for a fire star tonight to light me up all around. 'Cause you're the only one I'm thinking of. Don't let me burn to the ground. I wasted time.
तर आता आपण आहेत दयानंद गेटजवळच्या भाजीपाल्याच्या इथं. ही भाजीपाला मार्केट याच्यासाठी ओळखलं जाते की ह्या भाजीपाला मार्केटमध्ये खास म्हणजे शेतकरी येऊन भाजी विकते, तर व्यावसायिक नाही. तर इथं त्या मानानं इतर भाजी मार्केटपेक्षा इथं स्वस्त भाजीपाला मिळत आहे. ही आंबील जी असते त्याच्यासाठी बिंदगी असते, ह्याच्यात आंबील भरून शेताला घेऊन जात असतात.
City lights, still I can't get you out my mind. I need a fire star tonight. I'm looking.
उद्या वेळ अमावस्या असल्या कारणानं भरपूर प्रमाणात इथं गर्दी ती होतीये. अवैध भाजीपाल्याचे गाडे वगैरे लावले जातात, त्यामुळे इथं पोलीस कार्यवाही करायची तर पूर्ण बाजारात ना अफरातफर खाली एकदम जिकडे तिकडे गडबड चालू आहे.
I need a I'm looking for a. I'm down in the mirror with
so हे आहे ज्यात आंबेल असणार, ज्याला बिंदगी असं म्हणतात आणि आपल्याला याच्यातून जे आहे ते सर्व करणार आंबेल.
आंबील म्हणजे ताकापासून बनवलेलं असतंय. त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ, अद्रक, लसणाची पात आणि आणखीन भरपूर गोष्टी असतात आता.
मित्रांनो, सध्या रात्रीचे 12 वाजता आणि आम्हाला उद्या सकाळी 7ला उठून बाई लगेच निघायचं आहे. इथे आम्ही सगळं अंगावरचे वगैरे आणलं आणि इथे आम्ही झोपणार आहे. सध्या सकाळचे 5:15 होत आहेत आणि मी आणि सागर उठलोय. मानस अजून झोपलाय. सो आम्हाला आता आंघोळ वगैरे करून रेडी व्हायचं आहे, कारण की 7-7:30ला निघायचं आहे इथून.
Glitter, I'm on the way. Feels like I'm 16. Your blue eyes and ripped jeans. What can I say? As long as there's a spark To keep me from the dark. I'm looking for a. I need a. I'm looking for a. I need a.
Hey Namaste guys, good morning, welcome to the new episode. तर मित्रांनो, आजचा व्लॉग जो आहे तो खूप खास होणार आहे आणि मी सध्या आहे लातूरमध्ये आणि आज आहे वेळ अमावस्या, जो की लातूरमधलाच नाही तर इकडच्या आसपासच्या प्रदेशात किंवा एक कर्नाटकामधला एक मोठा सण मानला जातो. तर हा सण नक्की का साजरा केला जातो हे सागर समजवेल.
नमस्कार, आज आपण वेळ अमावस्या हा जो सण आहे तो कसा साजरा केला जातो त्या सणाबद्दलची थोडक्यात माहिती जाणून घेऊया. हा जो सण आहे वेळ अमावस्या हा पूर्ण महाराष्ट्रभर किंवा मराठवाड्यात संपूर्ण साजरा केला जात नाही. हा सण कर्नाटक राज्याच्या बाउंड्रीवरले जी काही महाराष्ट्रातले जिल्हे आहेत, जसे की लातूर, सोलापूर आणि इतर काही भागात हा सण प्रामुख्याने साजरा केला जातो. हा सण साजरा करण्यापाठीमागची कहाणी अशी आहे की ही जो वेळ अमावस्या आहे ही वेळ कानडी भाषेतल्या अपभ्रंश होऊन आलेला हा शब्द आहे. तर ह्या वेळचं येळ ही कानडी भाषेत, कन्नड भाषेत सात हा अर्थ होतो. तर ही सातवी येणारी अमावस्या असा आहे. त्या अमावस्ये दिवशी शेतकरी बांधव आपल्या शेतात जाऊन काळ्या आईची पूजा करतात. ती पूजा करत असताना कडब्याच्या पेंड्या घेऊन खोप बनवली जाते, त्याला एक शाल पांघरली जाते, पाच पांडव म्हणून दगडांना चुना लावून त्याची पूजा केली जाते. आणि त्याचबरोबर जो काही ह्या वेळेसचा जो विशिष्ट प्रकारे बनवलं जाणारं जे जेवण असतं, पदार्थ असतात, जसे की भजी, आंबील, उंडे, खीर यांचा त्यांना नैवेद्य दाखवला जातो व शेतकरी बांधव आपल्या आप्तजनांसोबत जेवणाचा आस्वाद घेतात. या सीझनमधील जो काही रानमेवा असेल, बोरं, ढाळे इत्यादी गोष्टींचा आस्वाद घेतात. एकमेकांच्या इथे जेवायला जातात, संपूर्ण ह्या सणाचा आनंद लुटतात. त्याचबरोबर ज्यांना शेती नाही, जे काही इतर शहरातले तर इतर जिल्ह्यातले तर अशा आपल्या नातेवाईकांना बोलवून यावेळेस वनभोजनचा आनंद घेतला जातो.
In a mirror, your perfume and glitter. I'm on the way. Feels like I'm 60, blue eyes and red jeans. What can I
सालम पोलगे. सालम सालम पोलगे. सालम पोलगे. सालम पोलगे. सालम पोलगे.
तर आताच कोपीमधली पूजा जी आहे ती कंप्लीट झाली आहे आणि आता नैवेद्य वगैरे ठेवून झालंय आणि आता आम्ही जेवायला बसणार आहोत. म्हणजे पूजा झाल्यानंतर ग्रामदैवत जे आहे त्यांचे ते जाऊन पाया पडणं असतं आणि नारळ फोडायचं असतं. सो सागरचे पप्पा जे आहेत ते नारळ फोडायला आता गेले आहेत. सो ते आल्यानंतर आम्ही जेवण वगैरेला सुरुवात करू. संपूर्ण शेताच्या मधोमध बसण्याची मजाच काहीतरी वेगळी.
It's sunset on Friday, I'm stuck on the highway. It's been a while. I'm late to the party, you already started the sparkling wine. I need to find.
तर सागरच्या शेताच्या बाजूला मला हा एक प्लेस दिसलाय जिथे गावासारखी खास फील येतोय. म्हणजे मेन हे पाण्यासाठी, गाय बैलांसाठी आणि इथे सुंदर अशी जागा मला दिसली आहे जिथे पलंग जो असतो त्याचं इथे झोपाळा टाईप बनवलाय आणि सध्या सागर आणि मानस बसलेत.
Spark to keep me from the dark. I'm looking for a fire star tonight to light me up all around. 'Cause you're the only one I'm thinking of. Don't let me burn to the ground. I wasted time, these city lights. Still I can't get you.
सध्या आम्ही आलो आहोत क्रिकेट खेळायला. म्हणजे जेवणानंतर थोडंसं आम्ही विचार केला की खेळूयात, कारण की थोडा आराम केला आम्ही, पण आता खेळायला आलोय. आणि आता सागरचे पप्पा बॅटिंग करतायत.
I need a fire star tonight. I'm looking for a. I need a.
Shri Hanuman क्षेत्र, सलगरा बुद्रुक, तालुका लातूर, जिल्हा लातूर हे सुप्रसिद्ध असं दक्षिणमुखी तेलाचा मारुती पंचक्रोशीमध्ये सर्वत्र सुप्रसिद्ध आहे व नवसाला पावणारा मारुती म्हणून याची सुद्धा ख्याती आहे. पाहिलं झालं तर जवळपास आम्ही पाटील परिवारांच्या जवळपास 7 पिढ्यापासून याची इतिहास माहिती आहे. परंतु त्यापूर्वीचा, गाव वसण्यापूर्वीचा सुद्धा हा मारुती चाळकापूरचा मारुती प्रतिकृती म्हणून आपण यांना बघितलं जातं. या मारुतीची आख्यायिका सर्व पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. दरवर्षी आम्ही हनुमान जयंती, हनुमान जन्मोत्सव म्हणून आम्ही मोठ्या आनंदाने सर्व गावकरी व परिसरातील लोक साजरे करत असतो.
सलगरा बुद्रुक येथील सुप्रसिद्ध असे जैन मंदिर, जे पूर्व काळापासून की अनभिज्ञ ज्याबद्दल माहिती नाही आहे, परंतु प्राचीन काळापासून ज्याची वास्तू इथे आहे. जैन मंदिराचा आमच्या बालपणी पाहिल्यानुसार कुंभार वास्तव्यास तिथे होते, परंतु ते मंदिर आजही त्याच स्थितीत आहे. काही दिवसापूर्वी, एक 10 वर्षापूर्वी अंदाजे, जैन धर्मीय लोकांना त्या वास्तूबद्दल माहिती झाली आणि त्यांनी उत्खनन करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये मूर्ती जशाच तशा सुरेख आहेत व हेमाडपंथी मंदिर आजही तागायत तिथे आहे. त्याचा कृपया जर सर्वांनी मिळून जर विचार केला तर जीर्णोद्धार होऊन ते एक चांगल्या प्रकारचं उदयास पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा येईल आणि धार्मिक स्थळ म्हणून सुद्धा येऊ शकतं. एवढं.
I'm looking for a. I'm done in the mirror with perfume and glitter. I'm on the way. Feels like I'm 16. Your blue eyes and ripped jeans. What can I say?
So इथे आमचा पॅकअप सुरू आहे आणि सागरचा भाऊ जो आहे त्याची मीटिंग सुरू आहे.
As long as there's a spark to keep me from the dark.